जय श्रीराम मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे सुरू असलेले गागरे पाटील व सदीच्या दान देणाऱ्या द- दानशूर समाज बांधवांच्या लोकवर्गणीतून सुरू असलेल्या महादेव मंदिराच्या शिखराचे बांधकाम आता पूर्णत्वाकडे जात असताना आज सकाळीच बांधकाम करणाऱ्या सर्व कारागिरांचा सन्मान ग्रामस्थांच्या तसेच गागरे पाटीलांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
तो व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमधून.
पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसार कलशाचं बांधकाम पूर्ण होत असताना त्यामध्ये काही नाणी ठेवण्यात येतात. गेल्या काही दिवसापासून सर्व भाविकांनी या ठिकाणी नाणी कलशमध्ये वेगवेगळ्या धातूंची नाणी दान केलेली आहेत. ती सर्व नाणी या ठिकाणी यथासांग पूजा करून ठेवण्यात येत आहेत. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमध्ये गावातील सर्वच लोकसहभागाची कामे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका मित्रांनो. आज या कलशाचे बांधकाम पूर्ण होत असताना योगदान देणाऱ्या सर्व समाज बांधवांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार आणि ज्या कारागिरांनी हा कलश पूर्णत्वाकडे नेलेला आहे त्या सर्वांचा सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने होणार आहे. आणि हा छोटासा सन्मान सोहळा आम्ही आपल्याला दाखवत आहोत. आपणच आपल्या माणसांचा केलेला सन्मान या उक्तीप्रमाणे आमच्या गावाशी ज्या ज्या पाहुण्यांची नाळ धार्मिक कार्यक्रमात जुळलेली आहे ती शेवटपर्यंत टिकून राहावी याच हेतूने सर्वांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे.
आणि त्याने या ठिकाणी गेली दहा दिवसापासून शिखराला पाणी देण्याचं कार्य आणि या ठिकाणी उपस्थित नाहीत असे गणपती दगडगावे हे सुद्धा आज उपस्थित नाहीत, पण यांनी सगळ्यांनी कुशलतेने हे सर्व कार्य पूर्ण केलेलं आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी बऱ्याच गोष्टी या जबाबदारीने कराव्या लागतात आणि ती जबाबदारी आदरणीय बाळूभाऊ यांनी स्वीकारली, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने बाळूभाऊला धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय चंदूदादानंतर आदरणीय आदरणीय राजेंद्रजी पवार यांनाही विनंती असेल की आपण या ठिकाणी दगडगावे बंधूतील एका कारागिराचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करणार आहोत. तदनंतर हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज मुसमाडे यांनाही विनंती असेल की आपण समोर येऊन या ठिकाणी कारागिराचा सन्मान करायचा आहे. आदरणीय सुनान्ना गागरे पाटील यांच्या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या चॅनलच्या वतीने महाराष्ट्रभर संग्रामजी दगडगावे बंधू यांचं जे बांधकाम कौशल्य आहे ते निश्चित पोहोचणार आहे. आणि संग्रामजी यांनाही विनंती असेल की आमच्या या आवर्षणग्रस्त भागातील माणसांची मले मने ही हिरवळीप्रमाणे फुललेली असतात आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे धार्मिक कार्य आणि ह्या धार्मिक कार्यात ही पंचक्रोशी नेहमी अग्रसर आहे. आपल्याला श्री क्षेत्र निंभेरे येथून सुद्धा शिखर बांधकामासाठी निमंत्रित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्याच भागातील आणि काल परवाच आपली व्याही झालेले दरडगाव खेडी येथील जाधव परिवार सुद्धा त्या ठिकाणी, हर्दे परिवार सुद्धा त्या ठिकाणी दगडगावे बंधूंना शिखर बांधकामासाठी आमंत्रित करत आहे. आमची या ठिकाणी या गावाची महती आहे. या गावात ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांना त्यांना निश्चितपणे या ठिकाणी पुढील कामासाठी चालना मिळालेली आहे. त्यामध्ये श्रीराम मंदिराचं प्रांगण असेल, या प्रांगणात जवळजवळ दहा गुंठे पेवर ब्लॉक बसवण्याचं कार्य ज्या सन्मान्य व्यक्तींना केलेलं होतं त्यांचाही सन्मान असाच श्रीराम मंदिराच्या प्रांगणात तत्कालीन सचिव अध्यक्ष आदरणीय विलाससाहेब मुसमाडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला होता आणि आजही तो शुभ दिवस उगवला आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी समस्त दगडगावे बंधूंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत असताना विशेष आनंद होतो. आदरणीय हरिभक्तपरायण भास्कर भाऊ मुसमाडे यांना विनंती असेल की आपण समोर येऊन या ठिकाणी आदरणीय दगडगावे बंधूतील एक तरुण याचा सन्मान करायचा आहे आणि आपल्या तरुणांना विशेष या ठिकाणी प्रोत्साहित करण्यासारखी गोष्ट आहे की सकाळी सात वाजता सुरू झालेलं कार्य अगदी सायंकाळी सात वाजेपर्यंत ही मंडळी करत असे. या दरम्यान आदरणीय हरिभक्तपरायण नाथूमामा बेलकर यांनी आणि आदरणीय शिवम हॉटेलचे मालक बाळासाहेब गागरे पाटील यांनी सुद्धा या मंडळींनी मंडळींना चहा आणून दिलेला आहे. समस्त दगडगावे बंधूंचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत असताना मी आदरणीय हरिभक्तपरायण साहेबराव दादा मुसमाडे यांना विनंती करील, आपल्या खरं तर प्रेमाने आणि तुमच्या सर्वांच्या प्रेरणेने या ठिकाणी हे सर्व माझ्या बॅगमध्ये प्रेरणेने या ठिकाणी हे कार्य संपन्न होत आहे आणि आपण सर्वच ग्रामस्थ आमच्यासाठी प्रेरणास्थानी आहे. आदरणीय हरिभक्तपरायण लक्ष्मण मामा बेलकर यांनाही विनंती असेल की आपण या ठिकाणी समोर येऊन आपल्या या प्रांगणाचं स्वच्छता ठेवण्याचं कार्य आदरणीय नामदेव हा रात्रंदिवस करत असतो आणि महादेव शिखर बांधकामाच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय नामूदादा यांचा सन्मान आदरणीय हरिभक्तपरायण लक्ष्मण मामा बेलकर यांचे शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
इकडे माग, तिकडे ते
नामूला विनंती असेल की आपण समोर येऊन या ठिकाणी आदरणीय लक्ष्मण मामा बेलकर यांच्या शुभ हस्ते आपला सन्मान होतो आहे. नामूला अशीच प्रेरणा मिळत राहो आणि आपणही सर्वजण नामूकडे विशेष काळजीपूर्वक लक्ष देऊन नामूलाही ज्या ठिकाणी आपल्याला उत्थान देता येईल, ज्या ठिकाणी प्रेरणा देता येईल, त्याच्याकडं ज्या जबाबदारीनं तो त्याचा कुटुंब सांभाळतोय त्यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आलात. समस्त दगडगावी बंधूंना विनंती असेल, आपला सन्मान या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर समोर एका फोटो सेशनसाठी आपण सर्वांनी दहा जणांनी या ठिकाणी नामूसह उपस्थित राहायचंय. आपण सर्वजण ग्रामस्थ आपापल्या जागेवर उभं राहून राम नामाचा आणि महादेवाचा जय जयकार एकदा करणार आहोत.
हा हा तसंच राहून तसंच राहून तसंच राहून.
दगड.
हे समस्त नांदेडकर पाहुणे शिवभक्त आहेत आणि आपण एक वेळेस यांच्या मुखातून हर हर महादेवाचा जय घोष ऐकणार आहोत. हर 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 प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, भारत माता की, भारत माता की, गो माता की, गो माता की, रेणुका माता की. सर्वांना धन्यवाद. ग्रामस्थ रोख स्वरूपात या टीमला आदरणीय महेशदादा गागरे यांच्या शुभ हस्ते रोख स्वरूपात काही देणगी या ठिकाणी त्यांना देत आहे. सौद्या व्यतिरिक्त मोठ्या प्रेमानं या ठिकाणी जी काही देणगी आदरणीय यांनी करावा.